नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 5 एप्रिल, वार shukrvar आणि आज आलेली आहेत पापमोचनी एकादशी. मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातील शेवटची एकादशी मानली जाते. पापमोचनी एकादशी ही नावाप्रमाणे सर्व पापांचे नाश करणारी एकादशी आहे. हे व्रत आपण सर्वांनीच केले पाहिजे असे पुराणामध्ये म्हटले आहे. आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापांचे परिमार्जन व्हावे यासाठी हे व्रत केले जाते असं म्हटलं जातं. गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होते. तर यावर्षी आपल्या हातून काही पापं घडलेली असेल, काही वाईट कर्म घडलेली असेल तर त्यातून मुक्तता व्हावी म्हणून ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी व्रतासोबतच काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू आपल्या घरात जाळल्याने घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य, कर्म, पापांचा नाश होईल आणि सोबतच आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे? तर आज पापमोचनी एकादशी आहे. तर आज संध्याकाळी आपण जेव्हा देवांचे दिवे लावतो, जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, तर तुम्ही हा उपाय 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. आपल्याला हा उपाय का करायचा आहे? तर आपल्याला हा उपाय आपल्या घरातील इडापिडा, दरिद्री, नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी, सोबतच आपल्या घरात काही अडीअडचणी असेल, महत्त्वाची कामं आपल्या घरात पूर्ण होत नसेल, आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नसेल, घरात सतत भांडणं, मतभेद, कलह, पैशांच्या अडचणी येत असेल, लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये कापूर जाळणे अत्यंत शुभ मानले जाते. कापूर जाळणे हे सर्व शक्तिमान देवाशी एकीकरण दर्शवते. ज्याप्रमाणे कापूर जाळल्याने कोणत्याही अवशेष मागे राहत नाही, त्याचप्रमाणे आपला अहंकार आतून जाळणे आणि पूर्णपणे भगवंतांना समर्पित करणे असा होतो. म्हणून जेव्हा विशेष तिथी असते तेव्हा आपल्या घरामध्ये कापूर हा जाळलाच गेला पाहिजे. कापूर हा जाळल्याने आपल्या सभोवतालच्या आजूबाजूचे हवेचे शुद्धीकरण करण्यास देखील मदत होते आणि त्यामुळे आपल्याला आनंदी आणि निरोगी जीवन मिळत असते.
तसेच कापूर हा घरात जाळल्याने घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती ही दूर होते. आणि जर सतत आपण आपल्या घरामध्ये दररोज संध्याकाळी 2 कापराच्या वड्या जाळल्या तर आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती किंवा नजरदोष ही प्रवेश करत नाही. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असे सांगितले आहे की देवांसमोर नियमित कापूर जाळल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते आणि सोबतच सर्व वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो. आज पापमोचनी एकादशी आहे आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे पा, आज संपूर्ण दिवसामध्ये एक काम तुम्हाला आवर्जून करायचं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये बघा गोमूत्र किंवा गंगाजल हे असतंच, तर ते तुम्हाला एका तांब्याच्या भांड्यात घ्यायचं आहे किंवा स्टीलच्या भांड्यात घ्यायचं आहे. एक आंब्याचं पान घ्यायचं आहे किंवा कडुलिंबाचा जो डगळा असतो बघा, तर तो घ्यायचा आहे आणि त्याने तुम्हाला हे गोमूत्र किंवा गंगाजल तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगावर शिंपडायचं आहे. असं केल्याने सुद्धा आपल्या हातून काही पापं घडलेली असेल कळत नकळत, तर ती पापं तुमची दूर होतील, वाईट कर्मांचा नाश होईल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुद्धा शिंपडायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता येते आणि घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. तर हे सगळ्यात महत्त्वाचं काम तुम्हाला आज दिवसभरामध्ये करायचं आहे. यानंतर मेन उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांडं तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही घेतला तरी देखील चालेल, परंतु प्रयत्न करा की तुम्ही ही पंतीच घेशाल. आता ही पंती घेतल्यानंतर यामध्ये तुम्हाला एक अगदी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि नंतर यावरती तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा घरात जाळल्याने अत्यंत शुभ मानले जाते. हा नैसर्गिकरित्या बनवलेला कापूर आहे, यामुळे हा जाळल्याने आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यासोबतच आपल्या घरात काही जीवजंतू असेल तर ते सुद्धा दूर होतात. म्हणून घरामध्ये नेहमी भीमसेनी कापूरच वापरावा. तुमच्याकडे असेल तर भीमसेनी कापूर घ्या, नसेल तर जो असेल तो तुम्ही घेऊ शकतात, परंतु पुढच्या वेळी तुम्ही आवर्जून भीमसेनी कापूर तुमच्या घरामध्ये घेऊन या. 7 भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला त्यावरती 2 लवंगा ठेवायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा 2 तुम्हाला अख्ख्या लवंगा त्या कापरावरती ठेवायच्या आहेत. आणि आपल्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी जी असते ती तुम्हाला घ्यायची आहेत आणि ही मोहरी आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला 7-7 वेळा उतरवून घ्यायची आहे. उतरवल्यानंतर ही मोहरीसुद्धा तुम्हाला त्या पंतीमध्ये कापराच्या वड्यांवरती टाकायच्या आहेत. बघा, पिवळी मोहरी जी असते ना ती वाईट शक्ती, नकारात्मकता, वाईट कर्म, पाप दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. म्हणून तांत्रिक उपायांमध्ये मोहरी ही वापरली जाते. म्हणून आपल्याला थोडीशी मोहरी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र म्हणजे तेजपत्ता आपण जो मसाल्यामध्ये वापरतो ते घ्यायचं आहे आणि ते सुद्धा तुम्हाला त्या कापराच्या वड्यांवरती ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर एक अर्धा चमचा तूप तुम्हाला त्यावरती घालायचं आहे आणि तुम्हाला हे भांडं तुमच्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचं आहे. तूप टाकल्यामुळे याचा फार जास्त धूर होईल आणि त्याचवेळी तुम्हाला काय करायचं आहे, काही वेळासाठी देवघरासमोर ठेवायचं, देवांसमोर ठेवायचं. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे विशेष तिथीला जर आपण देवांसमोर कापूर जाळला तर अक्षय पुण्य प्राप्त होतं आणि वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो. यामुळे काही मिनिटांसाठी देवघरासमोर ठेवायचं आणि shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. यानंतर देवघरासमोरून हे भांडं तुम्हाला उचलायचं आहे आणि तुमच्या संपूर्ण घरात फिरवायचं आहे. उपाय करत असताना आपल्या घराचे सर्व दरवाजे, खिडक्या तुम्हाला उघड्या करून द्यायच्या आहेत आणि यानंतर हे भांडं तुम्हाला घरातून फिरवल्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा असतो त्याचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जर तुमच्या घराला उंबरठा नसेल तर तिथे बाहेरची जी बाजू असते तर तिथे तुम्हाला ठेवायचं आहे आणि जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत ते भांडं तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा देखील उघडा ठेवायचा आहे. यानंतर हे भांडं शांत झालं की यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे एखाद्या झाडाच्या मुळाला तुम्हाला ओतून द्यायचं आहे. हे टाकताना तुळस, त्याचबरोबर शमीचं झाड असेल, मनी प्लांट असेल तर या झाडांना तुम्हाला चुकूनही टाकायचं नाही. या व्यतिरिक्त तुमच्याकडे जी झाडं असेल, जास्वंदाच्या झाडालासुद्धा टाकू नका, तर दुसरे झाडं जे असतात तर त्यांना तुम्हाला हे टाकायचं आहे. आणि अशा पद्धतीने हा एक उपाय आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, दररोज काही ना काही कारणावरनं कटकट होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, नियमितपणे संध्याकाळी 2 कापराच्या वड्या, 2 लवंगा आणि त्यावरती थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकून तुम्हाला देवासमोर प्रज्वलित करायचं आहे. असं केल्याने बघा आपल्या घरातील सगळ्या कटकटी, भांडणे, नकारात्मकता ही दूर होत असते. यामुळे तुम्ही हा एक उपायसुद्धा करून पहा. नवरा बायकोची भांडणं होत असेल तर तरीसुद्धा हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.